पूर्वजन्मात केलेलं अनुष्ठान कधीही वाया जात नाही, याचं सुंदर उदाहरण भगवान श्रीकृष्णाने सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथामध्ये भरत राजाच्या उदाहरणाने दिलेलं आहे. अध्याय नंबर 2, ओवी नंबर 166. देव म्हणतात, परी मृगदेहो जान,
परी मृगदेहो जान,
भरतासी श्रीकृष्ण स्मरण,
भरता श्री श्री कृष्ण स्मरण,
पूर्वी केले जे अनुष्ठान,
पूर्वी केले जे अनुष्ठान,
ते अंतर्जान कदा नेदी.
ते अंतर्जान कदा नेदी.
अर्थ लक्षात घ्या, जरी भरतराजाचा पुनर्जन्म हा मृग शरीरात झाला, म्हणजे हरिणाच्या जन्माला ते गेले, तरी केलेल्या अनुष्ठानाचं जे आवड, देवाच्या नामस्मरणाची जी आवड, ती त्या हरणाच्या अंतःकरणामध्ये तशीच होती आणि ते कधीच वाया जात नाही. ते परत भरतराजाला तिसरा जन्म जो भरतराजाला मिळाला तो जड भरत या नावाने प्रसिद्ध झाला आणि त्या तिसऱ्या जन्मामध्ये जड भरत यांनी मोक्षाची प्राप्ती केली. भरतराजांनी जे पूर्वी अनुष्ठान केलेलं होतं ते चित्तामध्ये तसंच असल्यामुळे जड भरत या तिसऱ्या जन्मात त्यांना त्याचा उपयोग झाला आणि त्यांनी देवाला प्राप्त केलं. तर या ठिकाणी एक सिद्धांत देव समजावून सांगत आहेत की आपण पूर्वजन्मी जे जे काही करतो त्याचं जे चित्तामध्ये संस्कार जतन केले जातात ते संस्कारच पुढे आपल्याला कामी येत असतात. भले ते चांगले संस्कार असो किंवा वाईट संस्कार असो, ते काही नष्ट होत नाहीत. म्हणून त्या चित्तामध्ये असलेले जे संस्कार आहेत त्यानुसार आपल्याला पुढे विचार येतात. पुढच्या जन्मामध्ये आपण काय करणार आहोत हे मागच्या जन्माच्या ह्या संस्कारांवर अवलंबून असतं. त्याप्रमाणे जो भरत राजा होता तो वृषभाचा सर्वात मोठा पुत्र होता. आता ही एक छोटीशी कथा आहे की वृषभ हा भगवंताचा अंश होता आणि वृषभाला 100 पुत्र झाली होती. आता वृषभाची वंशावळी ही अत्यंत महान होती. स्वयंभू मनूचा पुत्र प्रियव्रत, प्रियव्रताचा पुत्र अग्निंद्र, अग्निंद्रचा पुत्र नाभी आणि नाभीचा पुत्र वृषभ. आणि ह्या वृषभाला 100 मुलं झाली. सगळ्यात मोठा मुलगा होता भरत. ज्या भरताच्या नावाने आपल्या देशाला भरतवर्ष म्हणलं जातं तो हा राजा. पण हा जो मोठा मुलगा भरत होता याने संपूर्ण पृथ्वीचं राज्य केलं.
संपूर्ण सुखविलासामध्ये तो होता. सगळ्या प्रकारची अनुकूलता त्याला प्राप्त झालेली असताना देखील शेवटी त्याने सर्व सुखसुविधांचा त्याग केला आणि वनामध्ये तपश्चर्येला गेला, कारण त्याला देवाची प्राप्ती करायची होती, मोक्षाची प्राप्ती करायची होती आणि अखंड चिंतन देवाचं त्याला होत होतं. असं असताना देखील त्याला त्या जन्मामध्ये मोक्षाची प्राप्ती झाली नाही. आणि ह्याचं कारण काय होतं, तर एक दिवस नदीमध्ये स्नान करत असताना भरत राजा एक हरिण जी गर्भवती होती ती पाणी त्या ठिकाणी प्यायला आली. पाणी पित असताना त्या हरिणीच्या कानी सिंहाची गर्जना ऐकू आली. सिंहाची गर्जना ऐकल्याबरोबर हरिण घाबरलं आणि तिनं ते पाण्यातून उडी मारली. उडी मारतानाच तिच्या पोटातील तो गर्भ गळून पाण्यामध्ये पडला. हरिण तर पळून गेली. हरणाचं पाडस जे होतं ते त्या पाण्यामध्ये पडलं आणि हे बघितल्यानंतर दया उत्पन्न झाली. भरत राजाला एक दया उत्पन्न झाली त्या छोट्या हरणाच्या पाडसाला पाहून. त्याने ते हरणाचं पाडसं घेतलं आणि त्याचा सांभाळ केला. त्याचा सांभाळ करत असताना त्याचा जीव त्याच्यावर जडला आणि त्याचं प्रेम उत्पन्न झालं. ममता त्याच्या मनामध्ये उत्पन्न झाली आणि त्या पाडसाबद्दल आसक्ती निर्माण झाली. दिवस रात्र प्रत्येक वेळी स्नान संध्या अनुष्ठान करत असताना तो त्या मृगाचंच ध्यान करत असायचा आणि त्यामुळे आधी जिथं देवाचं अखंड चिंतन त्याच्या मनामध्ये होतं तिथं त्या आता मृगाचं, त्या हरणाच्या पिल्लाचं ध्यान त्या भरतराजाला लागू लागलं आणि मग त्याचं मन मृगमय झालं आणि नेमकं त्याच वेळी त्याचा मृत्यू ओढवला आणि अखेरच्या क्षणी त्याला त्या हरणाच्या पाडसाचीच आठवण झाली. त्यामुळे त्याला पुढचा जन्म, अंतकाळी जे मती तेची प्राणियांसी जाणगती हा सिद्धांत असल्यामुळे शेवटच्या क्षणाला त्याच्या मनात जे हरणाचं स्मरण झालं त्यानुसार त्याला हरणाचं शरीर पुढच्या जन्मात प्राप्त झालं. बघा, भरत राजा हा मोक्षाला प्राप्त करण्याचा अधिकारी जवळजवळ झाला होता, तरीसुद्धा शेवटच्या क्षणी हरणाचं स्मरण झाले आणि त्याला पुढचा जन्म हरणाचा प्राप्त झाला. आणि मग त्या हरणाचा जन्म प्राप्त झाला असताना सुद्धा जी आवड त्याला भगवंताच्या नामस्मरणाची होती ती काही नष्ट झाली नाही. हेच सिद्धांत या ठिकाणी देव सांगत आहे की केलेले अनुष्ठान कधीही वाया जात नाही. म्हणून ते नामस्मरणाची आवड, त्या अनुष्ठानाची आवड त्या मृगाच्या चित्तात सुद्धा तशीच राहिली. आणि जेव्हा म्हणजे त्या मृगाचं मरण आलं त्यानंतर तिसरा जन्म जो झाला तो परत मनुष्य शरीरात झाला आणि जड भरत या नावाने तो प्रसिद्ध झाला. आणि जड भरत या मनुष्य शरीरामध्ये मात्र त्या जड भरताने भगवंताची प्राप्ती केली, कारण ते जे संस्कार आधीचे होते ते त्याला कामी आले आणि अनुष्ठानाचं फळ त्याला जड भरत या जन्मामध्ये त्याला उपयोगामध्ये आले आणि त्यांनी भगवंताची प्राप्ती केली. म्हणून देवाने या ठिकाणी सांगितलेलं की केलेलं कोणतंही कर्म वाया जात नाही, तर त्याचे संस्कार आपल्या चित्तामध्ये असतात आणि ते पुढच्या जन्मामध्ये आपल्याला परत मिळत असतात. म्हणून आपण सुद्धा प्रत्येक कर्म करताना दक्षता बाळगावी.